नमस्कार, कसे आहात आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही पाहतच असाल की मी आत्ता आपल्या टेरेसवरती आहे, म्हणजे आमच्या टेरेसवरती. आणि इथे ना आमचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे ब्लॉगमध्ये, म्हणजे अजून ब्लॉग शूट केलेलं नाही मी, पण फक्त लाईव्ह वगैरे घेतलं आहे दोन तीन वेळा. तर हे आमचं छोटंसं शेड आहे जे आम्ही तयार केलेलं आहे, पण ते अजून पूर्ण काही तयार झालेलं नाही आहे. आणि मशीन पण आहे आतमध्ये, ह्याला अजून हे बसवायचं आहे, दरवाजा बसवायचा आहे. फक्त आम्ही तात्पुरतं एक कागद लावून दिलेलं आहे की पाऊस आतमध्ये जायला नको. आणि हे पण तुम्हाला दाखवते मी, थांबा. मशीन पण आहे आतमध्ये, मशीन आहे आतमध्ये, झाकून ठेवलं आहे असं, कारण की आजूबाजूचं ना बरंचसं काम असं राहिलेलं आहे. तर ही मशीन आपली जी खाली होती पलीकडच्या रूममध्ये, ती रूम आपण मोकळी करून दिली, म्हणजे तिथे दुसरे रेंटर येणार होते तर ती मोकळी करून दिली. आणि इथं मग मशीन आणून ठेवलं. तर कधीतरी मी ह्या मशीनवरती हे करत असते, प्रोडक्शन काढत असते. पण काय होतं की अजून इथं बोर्ड बसवलेला नाही आहे, तर तात्पुरतं आम्हाला थोडीशी ॲडजस्टमेंट करावी लागते. आणि मग इथे मी द्रोणचं प्रोडक्शन काढत असते. तर तुम्ही ह्याचे ह्याच्या रील्स वगैरे पाहिलेल्या असाल आणि लाईव्हसुद्धा घेतलेलं आहे मी ह्या मशीनवरती. तर हे द्रोणचं फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आहे. आणि मग मी इथे थोडासा डिशचा स्टॉक करून ठेवला होता, तर आता मला त्याचीच ऑर्डर आहे. तर टोटल मी तेरा चौदा बॅग तयार केल्या होत्या. तर हे बघा, हे त्याचंच प्रोडक्शन आहे. आता ह्या मला खाली न्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या रूममध्ये तिथे येणार आहे एक जण, त्यांना ऑर्डर द्यायची आहे. ही ही छोट्या ज्या ही आहे ही चार नंबरची डिश आहे आणि दुसरी खाली आहे तर ती पाच नंबरची आहे. तर असं आमचं टेरेस आहे मस्त इथं. आणि ह्या साईडला आपण एका साईडला छोटंसं असं शेड बनवलेलं आहे, घरगुती म्हणजे तात्पुरतंच बनवलेलं आहे. एक मला अजून जे खालचं माझं मशीन आहे ना, जे आपलं डिशचं सेमी ऑटोमॅटिक मशीन आहे, ते अजून इथे आणायचं आहे. थोडंसं मॅट वगैरे टाकायचे, बाकीची कामं करायची आहेत, म्हणून ते मशीन मी इथं आणलं नाही, कारण की त्याच्यावरती माझं जास्त काम चालू असतं. तुम्ही पण लाईव्हमध्ये पाहत असाल, त्यावरती माझं जास्त काम चालू असतं. आणि मग मला कसं ते तिथल्या तिथं पटकन बरं पडतं, कारण की बोर्ड वगैरे अजून इथे लावलेलं नाही, ते बरं आहे आपलं घरी घरात सर्व सेटिंग केलेली आहे त्यामुळे. तर आता ऊन उजेड येतोय डोळ्यावरती, त्यामुळे थोडंसं हे होतंय. तर हे बघा, असं छोटंसं शेड तयार केलेलं आहे आणि इथं आपलं मशीन ठेवलेलं आहे. दोन मशीन आपल्या व्यवस्थित बसतील आणि ऐसपैस थोडीशी आपल्याला जागा राहील थोडा स्टॉक करायला. दोन मशीन सेमी ऑटोमॅटिक बसून जाईल, फुल्ली ऑटोमॅटिक जरी घेतलं तरी ते सुद्धा बसेल. आणि एक जागा थोडीशी नॉर्मल, आपलं असं छोटासा व्यवसाय, आपल्याला काही जास्त नाही आहे. तर आपला छोटासा म्हणजे इथं जरी फुल्ली ऑटोमॅटिक मी घेतलं ना पत्रावळीचं आणि ते, तरी ते इथून इथपर्यंत असं बसतं डिशचं. आणि मग इत या साईडची जागा वगैरे मला राहील वापरायला. तर हे जे मशीन आहे ना, हे पण मला जरा एक्सचेंज करायचं आहे, पण तात्पुरता ठेवलं हे, नंतर थोडंसं म्हणजे थोड्या कालांतराने आपण हे चेंज करू. तर सध्या तरी हे झाकून ठेवलेलं आहे, कवर करून घ्यावं लागतं. आणि आजूबाजूला तुम्ही तुम्हाला दिसत असेल तिथं सगळं ते आहे ना, तिथून पाऊस वगैरे येण्याची शक्यता आहे. अजून तर काही आलेलं नाही, कारण की पाऊस इतका जोराचा झालेला नाही आहे अजून. तर बाकीचं तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघाच. तोपर्यंत आता मी ही ऑर्डर खाली घेऊन जाते, इथून बाहेर काढली आहे. जास्त जड नाही आहे, पण आपल्याला इतकी सवय नसते ना, तर थोडासा घाम वगैरे आलेला आहे. ठीक आहे, चला आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा माझा उमा आहे जो बरेचसे माझे व्हिडिओ शूट करतो, त्याला हळूहळू शिकवत असते, म्हणजे व्हिडिओ काढत असते. कारण की काय असतं की ह्याचे पप्पा वगैरे जॉबला जातात, मग ते घरी नसतात, मग आणि त्यांचं थोडंसं काम पण चालू असतं, त्यामुळे मग ते त्यांना काही जमतच नाही. शक्यतो हा जास्त मदत करतो माझी व्हिडिओ काढणार, हा ना बाळा? तसं मी त्याला अभ्यासासाठी ओरडत असते, तुम्ही बघत असाल लाईव्हमध्ये, म्हणजे मी काही त्याला व्हिडिओच्या मागे इतकी ठेवत नाही, फक्त मोबाईल वगैरे पकडायला. पण कसं असं लहान मुलांचा हात वगैरे दुखून येतो, तर तितकासा काही लोड देत नाही मी, शक्यता लाईव्हच घेते, म्हणजे व्हिडिओ काढायचं टेन्शनच नको. तर ह्या बॅग मला आता खाली न्यायचे आहे, ते कस्टमर येत असतील. चला. तर असा माझा छोटासा व्यवसाय आहे घरगुती, आणि मी घरच्या घरी काम करून एक महिन्याला दहा ते पंधरा हजार रुपये कमावते. कारण बाहेर जाणं सर्वच महिलांसाठी शक्य नसतं आणि त्यामध्ये आपल्या मुलांचं स्कूल वगैरे असतं, सर्वच महिलांना बाहेर पडणं शक्य नसतं. मग त्यात अशा महिलांनी काय करावं, पैसे तर कमवायचे असतात, घरात थोडासा हातभार तर लावायचा असतो. मग अशा वेळी आपण काय करायचं, ते ह्या वेळेला काय होतं की असा काहीतरी एखादा छोटासा गृहउद्योग चालू केला की आपल्या संसाराला पण थोडासा हातभार लागतो आणि आपल्याला आपण पण समाधानी राहतो की आपण काहीतरी दोन ते चार रुपये कमावतो. असं छोटासा एक छोटा व्यवसाय मी घरी चालू केलेला आहे. तर माझ्याकडे दोन मशिनी आहेत, मग दोन मशिनी एका रूममध्ये बसत नाहीत, म्हणून मग मी हे छोटंसं शेडवरती तयार केलेलं आहे टेरेसवरती. अजून त्याचं काम पूर्ण झालेलं नाही आहे, कारण बरंचसं काम अजून राहिलेलं आहे. छोटंसं घरगुती तयार केलेलं आहे, जास्त मोठं नको म्हटलं, जास्त खर्चात नको पडायला, म्हणून तात्पुरतं छोटंसं आपलं साध्यात सुद्धा करा केलेलं आहे. आणि बरंचसं काम अजून त्याचं बाकी आहे, कारण हळूहळू आता थोडं थोडं काम जे आहे राहिलेलं ते पूर्ण करायचं आहे. तर इथे मला ऑर्डर होती, म्हणजे पूर्णच ऑर्डर हे मी तयार केलेले नाही आहे, थोडीशी फ्रेंडकडनं पण मागवलेली आहे, तिच्याकडे पण स्टॉक असतो आणि तिच्याकडे फुल्ली ऑटोमॅटिक मशीन आहे, तिच्याकडनं मागवली. आणि त्यानंतर माझ्याजवळची काही अशी मिळून मी एक तेरा बॅगची ऑर्डर पूर्ण केलेली आहे. तर जेव्हा मला ऑर्डर्स येतात ना त्यावेळेला माझं मार्केटिंग बऱ्यापैकी आहे, तर त्यावेळेला काय करते, माझ्याकडे स्टॉक नसला ना तर मग मी तिकडनं त्यांच्याकडनं मागवते, थोडं माझ्याकडचं थोडं त्यांच्याकडचं, अशा प्रकारे. तर चला व्हिडिओ कंटिन्युअसली पाहत राहा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.